सावकाश सावकाश. ते बी गणपती पडतो. सावकाश तुझी आज काय फिरवतो देख.
आपण मला माहिती आहे.
हे कुठं
आपलं आपला असा आहे, नाही पडला इथं तेव्हाला बाहेर जाऊ.
हे हे सगळे दोन फुटाचे आहेत ना या? हे दोन फुटा सगळे आहेत ना सगळं?
पीओपी लावली नाही.
हो, हे वरचं एक फुटाचे खाली दोन फुटाचे आहेत ना? हे वरचं एक फुटा खाली दोन, दीड फुटा खाली दोन फुटा, तीन फुटाचं ना असं आहेत ना?
हा, हे दीड फूट वरचं दीड फूट, हे दोन फूट दोन फूट
वरचं दीड फुट आहे ते वरचं, हे वरचं येते दीड फूट, म्हणजे घरात चॉईस करायला होईल ना पाहिजे असं.
दीड फूट. हा
हे सगळं दीड फूट.
आम्हाला
बाबा घर नव्हतं ना, हा आता थांबलो होतो मला विचार.
हा काय
हे सगळं दीड फूट.
नाही व्हायचा बोलतोस तर काय
हे पण दीड फूट ना खालचा ह्यो तर दोन, हे सगळं दोन फूट नाही आहे खालचं, दोन अडीच असं.
चल.
अरे बाबा, हे सगळं येत नाही हो. हे दोन फूट व्हाईट पण दोन फूट आहे.
दगडूशेठ हलवाई.
हा व्हाईट पण दोन फूट आहे.
पप्पा मी छोटा गणपती बघू.
थांब थांब. हे सगळं यो सगळं इथे यो दोन फूट. आणि हे खालचं किती आहे ते? अडीच फूट का
दोन दोन
खालचं? खालचं खालचं अडीच असतील.
दोन नाही दोनच आहे.
खालचं म्हणू का? दोन फूट घेतो पण साईबाबा म्हणजे छोटे गणपती दीड फुटीचा.
आणि हे आहेत आपल्या समोर पूजनासाठी गणपती, छोटे छोटे गणपती असतात ते जे पूजनाला वापरतात. पुढे मोठ्या गणपतीच्या मागे, मोठा गणपती मागे असतो आणि हा पुढे असतो तो. लालबागचा राजा छोटा दोन फुटी
तुला मला वाटते ती
छोटे गणपती ते.
पहिला आपला पहिला नंबर आपला
हम्म.
नाही.
हम्म.
बोला.
हे सगळे फेटेवाला दोन फुटे सगळे ना फेटेवाला.
हा, पण बाबा नको.
नको ते बसू दे, करते रेकॉर्डिंग सगळी, आपण करू नंतर चॉईस. हे सगळं फेटेवालं.
बघा,
हम्म. म्हणजे मागं पण आहे गणपती, समोरचं म्हणजे मागं पण आहेत पहा, सगळं समजणार नाही पाहिजे असं.
दगडूशेठ.
हे खालते आहेत ते छोटे छोटे गणपती. हम्म.
तुला चार फूट आहे ना?
हम्म, चार फूट एक नंबर.
यो चार फूट आणि यो उभा उभी मूर्ती नको आहे ना आपल्याला?
उभी नको.
उभी नको आहे नाही, ही बरोबर आहे.
हा, उभी म्हणजे काय? ही चार फूट.
ही मस्त आहे बसलेली.
ही
हा, बाबांना ही दाखवा.
आता येत
आता ही ही ज्या ही काही चालणार नाही, ही चालणारच नाही आपल्याला.
ही पाच फूट आहे.
घरात घुसणार नाही मेन म्हणजे.
हा, मस्त आहे की मग आहे.
नाही, घरात घुसणार नाही ते. ही जर हां
मस्त. तुम्ही
नाव नाही दिसलं ना म्हणून.
नाही नाही बॅनर सांगितलाय, आता घेऊन येतोय.
अच्छा.
काल नाही नाही गेल्या वर्षीच नाही, नवीन लावतो ना लगेच.
अच्छा.
तो सांगितलं त्याला बनवायला, तो येतोय घेऊन.
छोटा बघ.
आजच पहिला दिवस होता.
छोटा आपण नंतर येते आपल्याला, ते नको टेन्शन.
हा, छोटं तुम्ही टेन्शन करा घेता.
हां
माझा मित्र पण अरे छोटे तुम्ही तीन.
हां.
माझा मित्र आहे ना कलमुसुऱ्याचा, असाच बोलतो.
नाही नाही नाही, मी तुम्हाला लवकरच बोलते.
असा कसा बोलता? त्यांना माहिती ना आपली चॉईस.
नाही नाही, पिशवी म्हणजे पॅक करून आणतोय ना, पेंडा वगैरे असतो ते सर्वांनाच पेंडा असेल. हम्म, सर्व आहे. बघा हो. मस्त. हो, तीन वर्षाची झाली.